इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री राहुल प्रकाश आवाडे यांनी रायगड कॉलनी इचलकरंजी येथे महिला मेळाव्यात भेट देऊन स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. या मेळाव्यात मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित उमेदवारीला उत्साहाने पाठिंबा दिला. महिला मेळाव्याच्या माध्यमातून महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री राहुल प्रकाश आवाडे यांनी विशेषतः महिला सशक्तीकरण, शिक्षण, आरोग्य आणि स्वच्छतेसंबंधी आपल्या योजनांचा आढावा घेतला. त्यांनी महिलांना विश्वास दिला की त्यांच्या नेतृत्वात इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात सर्वांगीण विकास होईल. महिलांच्या हक्काचे संरक्षण आणि त्यांचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी अनेक उपक्रम राबवले जातील. यावेळी मिश्रीलाल जाजू, माजी नगरसेविका सुनीता लाटणे, पुष्पराज लाटणे, हरीश लाटणे, श्रेणिक मगदूम, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, संजय केंगार, राजू दरिबे, मारुती पाथरवट, शफीक बागवान, संतोष कांदेकर, सर्जेराव हळदकर, राहुल जानवेकर, बिलाल पटवेगार, अमित लिपारे, याकूब मुजावर, मेहबूब मुजावर, बाळासो जाधव, अशोक भागवत, संजय पाटील, बाळू चव्हाण, बाळू सागावकर, सुरेश पाटील, सुनील गोरे, आकाश बेडगे, उमेश गोरे, पांडुरंग बेल्याल, जगदीश जाधव, सदा कुमठे, महाराणा प्रताप युवक मंडळ, मित्रोदय तरुण मंडळ यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, इचलकरंजी.